नमस्कार. आज आपण एका अ, खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. विषय आहे देण्यातली खरी समृद्धी. ही संकल्पना Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनातून घेतली आहे. खरं तर अ, आपली जी सहज प्रवृत्ती असते ना, म्हणजे मिळवण्याची, साठवण्याची, तर त्याला आव्हान देणारा हा विचार आहे. समृद्धीचा एक वेगळाच अर्थ आपल्यासमोर ठेवतो हा विचार. आज आपण काय करणार आहोत, तर केवळ दानधर्म किंवा मदत एवढ्यापुरता मर्यादित न ठेवता आपल्याला विद्यानंद यांच्या विचारांच्या आधारे हे समजून घ्यायचंय की हे देणं म्हणजे नक्की काय, त्याचे वेगवेगळे पैलू कोणते आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, या देण्याच्या कृतीतून आपल्याला, समाजाला काय मिळतं. आपल्याकडे जो हा लेख आहे त्या आधारावर आपण याचे वेगवेगळे पैलू बघूया.
अगदी बरोबर. म्हणजे बघा ना, माणसाला संग्रह करण्याची, काहीतरी जमा करून ठेवण्याची इच्छा असतेच. स्वाभाविक आहे ती. भविष्याची चिंता असते, सुरक्षित वाटायला हवं असतं, यातूनच येते ही वृत्ती. पण विद्यानंद इथे एक वेगळा अँगल मांडतात, कदाचित जास्त टिकणारा, जास्त शाश्वत असा दृष्टिकोन. ते म्हणतात की खरी संपन्नता, म्हणजे मानसिक, आत्मिक संपन्नता, ही वस्तू जमवण्यात नाहीये, तर आपल्याकडे जे काही आहे, मग ते काहीही असो, ते इतरांना देण्यात आहे. आणि गंमत म्हणजे ही प्रक्रिया फक्त घेणाऱ्याची गरज नाही भागवत, तर देणाऱ्याला सुद्धा एक प्रकारची खोलवरची शांतता, समाधान मिळतो. स्वतःच्या अस्तित्वाची एक वेगळी जाणीव होते.
हम्म. चला याचा उलगडा करूया. मग विद्यानंद यांच्या मते देणं म्हणजे काय? आपण जे सहज समजतो, म्हणजे पैसे दान करणं किंवा वस्तू देणं, तेवढंच आहे का हे, की अजून काही?
नाही, अजिबात नाही. खरं तर लेखकाने हेच स्पष्ट केलंय की ही संकल्पना खूप मोठी आहे, व्यापक आहे. पैशांचं किंवा वस्तूंचं दान हा त्याचा एक भाग नक्कीच आहे, मान्य, पण तो संपूर्ण नाही. उलट मला वाटतं त्यांनी अनेक अमूर्त गोष्टी देण्याला जास्त महत्त्व दिलंय. उदाहरणार्थ आपला वेळ देणं. आजच्या जगात हे किती महत्वाचं आहे. कुणासाठी तरी थांबणं, त्यांचं ऐकून घेणं हे खूप मौल्यवान आहे.
हो, वेळ तर खरंच.
हो ना. त्याचप्रमाणे प्रेम, आपुलकी व्यक्त करणं, आपल्याकडचं ज्ञान किंवा एखादं कौशल्य इतरांना शिकवणं, कुणाला गरजेच्या वेळी भावनिक आधार देणं किंवा वैचारिक पातळीवर मदत करणं, कामात मदत करणं, एखाद्याला प्रोत्साहन देणं. अरे कितीतरी गोष्टी आहेत. अगदी साधी गोष्ट, दुसऱ्याकडे बघून एक निर्मळ हसणं, हे सुद्धा देणंच आहे. म्हणजे ही फक्त वस्तूंशी जोडलेली क्रिया नाहीये, ती आपल्या वृत्तीचा भाग आहे, आपल्या मानसिकतेचा भाग आहे. आणि म्हणूनच त्यांनी स्वतःचा अंश देणं यावर जोर दिलाय. म्हणजे काय, तर वरवरची मदत नाही, आपण ज्या परिस्थितीत आहोत तिथे आपल्या क्षमतेनुसार आपल्या ऊर्जेचा, वेळेचा, भावनांचा काही भाग तो खऱ्या अर्थाने त्या कामात किंवा त्या व्यक्तीसाठी गुंतवणं. म्हणून जणू काही आपल्या अस्तित्वाचा एक छोटा तुकडा आपण त्या देण्याच्या कृतीत देतो, तेव्हा ते जास्त अर्थपूर्ण होतं.
हे खूप महत्वाचं आहे. म्हणजे फक्त उपचार म्हणून नाही, तर अगदी मनापासून स्वतःला त्यात सामील करून देणं. आणि याच विचाराला जोडून अपेक्षारहित देणं हा मुद्दा पण येतो, नाही का?
लेखात म्हटले की काहीतरी परत मिळेल, समाजात नाव होईल किंवा पुढे काहीतरी फायदा होईल, ही अपेक्षा न ठेवता देणं हेच खरं देणं आहे. ही अपेक्षा नसणं इतकं महत्त्वाचं का आहे?
हो, अगदी. ही जी निस्वार्थ वृत्ती आहे ना, तीच या संकल्पनेचा गाभा आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण जेव्हा आपण परतफेडीची अपेक्षा करत नाही, ती कोणत्याही स्वरूपात असो, कौतुक, मान, वस्तू, तेव्हाच ती देण्याची क्रिया शुद्ध राहते. अपेक्षा आली की त्यात कुठेतरी व्यवहार येतो, देवाणघेवाण येते, मग ते खरं देणं राहत नाही.
बरोबर, एक प्रकारचा सौदा होतो मग तो.
तिथे जसं फळाची अपेक्षा न ठेवता फक्त कर्तव्य म्हणून किंवा समर्पित भावनेने कर्म करायला सांगितलंय, तसंच इथे आहे. परताव्याची कोणतीही अगदी सूक्ष्म अपेक्षाही न ठेवता केवळ देण्याच्या आनंदासाठी किंवा दुसऱ्याच्या भल्यासाठी देणं हे निष्काम कर्माचं आचरणच आहे. अपेक्षा ठेवली तर त्यातून आनंद किंवा दुःख दोन्ही मिळू शकतं, पण अपेक्षाच नसेल तर फक्त देण्याचा निव्वळ आनंद आणि समाधान उरतं.
हम्म, इथे खरी गंमत आहे. म्हणजे देण्यामुळे फक्त घेणाऱ्याला फायदा होतो असं नाहीये, तर देणाऱ्यालाही काहीतरी मिळतं. पण ते मिळणं म्हणजे काय नक्की? त्याचे काही आध्यात्मिक किंवा मानसिक परिणाम सांगितले आहेत का लेखकाने? म्हणजे फक्त एक बरं वाटणं, यापलीकडे काही खोलवर परिणाम होतात का?
हो, नक्कीच. आणि हाच या विचाराचा मला वाटतं सगळ्यात सुंदर भाग आहे. विद्यानंद स्पष्ट सांगतात की देण्याचा कृतीचा सर्वात मोठा परिणाम देणाऱ्याच्या स्वतःच्या मानसिक आणि आत्मिक स्थितीवर होतो. ते म्हणतात की आपण जसजसं देत जातो तसंच आपलं मन, आपलं हृदय अधिक विशाल होतं, अधिक ग्रहणक्षम बनतं. मी आणि माझं या छोट्या वर्तुळातून आपण बाहेर पडतो. इतरांच्या गरजा, त्यांच्या भावना यांच्याशी आपण जास्त सहजपणे जोडले जातो, सहानुभूती वाढते.
म्हणजे हृदयाचा विस्तार होतो असं म्हटले.
हो, अगदी तसंच. हृदयाचा विस्तार होतो. आपण आपल्या छोट्या जगात अडकून नाही राहत. आपण एका मोठ्या अस्तित्वाचा भाग आहोत ही जाणीव वाढते. आणि जसं आपण आधी बोललो, ही फक्त एक भावनिक प्रतिक्रिया नाहीये, ही एक खोल आध्यात्मिक साधना आहे. निष्काम भावनेने आपला अहंकार थोडा बाजूला ठेवून देणं ही कर्मयोगाची प्रत्यक्ष कृतीच आहे. यातून आपलं मन शुद्ध होतं. आपल्यातल्या नकारात्मक भावना, लोभ, मत्सर, कंजूषपणा हळूहळू कमी होतात. आपण एक व्यक्ती म्हणून अधिक चांगले होतो. देण्याची क्रिया ही स्वतःवर काम करण्याची एक संधी बनते.
बरं, लेखात असंही म्हटलं आहे की भौतिक सुखांपेक्षा देण्यातून मिळणारा आनंद हा जास्त श्रेष्ठ आणि टिकाऊ असतो. हा अनुभव नेमका कसा वेगळा असतो यावर थोडं अजून सांगता येईल? म्हणजे समजा आपण एखादी महागडी वस्तू घेतली तेव्हाही आनंद होतोच की, पण तो आनंद आणि एखाद्या गरजूला मदत केल्यावर किंवा कुणाला आपला वेळ दिल्यावर मिळणारा आनंद यात काय फरक आहे?
यात विशेष गोष्ट अशी आहे की भौतिक वस्तूंमधून मिळणारा आनंद जो असतो ना, तो बऱ्याचदा बाहेरच्या परिस्थितीवर अवलंबून असतो आणि तो क्षणिक असू शकतो.
हम्म. हम्म.
तुम्ही म्हणालात तसं नवी गाडी घेतली, नवा फोन घेतला, आनंद होतो, क्षणभर खूप छान वाटतं. पण काही दिवसांनी त्याची सवय होते, त्याची नवीनता जाते किंवा त्याहून काहीतरी नवीन बाजारात येतं आणि तो आनंद कमी होतो.
हो, बरोबर आहे.
आणि शिवाय हा आनंद बहुतेक वेळा फक्त आपल्यापुरता मर्यादित असतो. याउलट जेव्हा आपण निस्वार्थपणे काही देतो, मग तो वेळ असेल, ज्ञान असेल, पैसा असेल किंवा अगदी भावनिक आधार असेल, आणि त्यामुळे दुसऱ्याच्या चेहऱ्यावर हसू येतं किंवा त्याच्या आयुष्यात थोडा सकारात्मक बदल घडतो, तेव्हा जो आनंद मिळतो ना, तो खूप खोलवरचा असतो, आत्मिक असतो. या आनंदाची क्वालिटीच वेगळी आहे. तो फक्त इंद्रियांना सुखावणारा नाहीये, तो आपल्या आतल्या आवाजाला, आपल्या आत्म्याला स्पर्श करतो. आपण काहीतरी चांगलं केलं, कुणाच्या तरी उपयोगी पडलो, यातून जी एक कृतज्ञतेची आणि समाधानाची भावना मिळते, ती खूप काळ टिकते. ती आपल्याला आपल्या मूल्यांशी जोडते, आपले जगण्याला एक अर्थ देते. अनेकदा अशा आठवणी आपल्याला आयुष्यभर सकारात्मक ऊर्जा देतात. हा आनंद वाढल्याने वाढतो, कमी होत नाही. म्हणूनच विद्यानंद याला भौतिक सुखापेक्षा श्रेष्ठ मानतात.
खरंय. हे सगळं ऐकताना खूप छान वाटतंय, प्रेरणा मिळते. पण मग एक व्यावहारिक प्रश्न येतोच मनात. अनेकांना वाटू शकतं की हे सगळं ठीक आहे, पण प्रत्यक्षात सुरुवात कुठून करायची? मी काय देऊ शकतो? माझ्याकडे देण्यासाठी काय आहे? विशेषतः जेव्हा असं वाटतं की आपल्याकडेच काहीतरी कमी आहे.
अगदी अगदी स्वाभाविक प्रश्न आहे हा, आणि लेखकाने यावरही खूप साधे आणि व्यावहारिक मार्ग सांगितले आहेत. त्यांनी म्हटलंय की देण्यासाठी आपल्याला काहीतरी खूप मोठा करण्याची किंवा खूप श्रीमंत असण्याची गरज नाहीये. सुरुवात अगदी आपल्या जवळच्या लोकांपासून करता येते. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं क्षेत्र म्हणजे आपलं कुटुंब. घरातल्या लोकांना, आई वडील, भाऊ बहीण, जोडीदार, मुलं यांना आपला वेळ देणं.
क्वालिटी टाइम म्हणतात तसा.
हो, अगदी. लक्षपूर्वक वेळ आहे. त्यांच्या गरजा समजून घेणं, काळजी घेणं, त्यांच्या आनंदात सहभागी होणं, आधार देणं हे सुद्धा देणंच आहे. अनेकदा आपण बाहेर खूप काही करतो, पण घरातल्यांकडे दुर्लक्ष होतं. दुसरं म्हणजे आपले मित्र आणि सहकारी. मित्रांना जेव्हा भावनिक आधाराची गरज असेल तेव्हा त्यांच्यासाठी असणं, त्यांचं ऐकून घेणं, जज न करता, त्यांच्या यशात मनापासून आनंदी होणं, कामाच्या ठिकाणी सहकाऱ्याला मदत करणं, त्याचा ताण कमी करणं हे सुद्धा देण्याचेच प्रकार आहेत.
हम्म.
तिसरं म्हणजे समाज. आपल्या आजूबाजूला अनेक गरजू लोकं असतात. आपल्या क्षमतेनुसार, आपल्या परीने त्यांना मदत करणं. आणि ही फक्त आर्थिक मदतच हवी असं नाही, आपण वेळ देऊ शकतो, एखाद्या सामाजिक कामात स्वयंसेवक म्हणून भाग घेऊ शकतो, आपल्याकडे एखादं कौशल्य असेल तर ते इतरांना शिकवू शकतो. अगदी छोटी मदत पण महत्वाची असते.
बरोबर.
आणि चौथं, ज्याकडे आपलं बऱ्याचदा लक्ष जात नाही, ते म्हणजे निसर्ग आणि पर्यावरण. पर्यावरणाची काळजी घेणं, झाडं लावणं, जगवणं, पाणी वाचवणं, कचरा कमी करणं ही सुद्धा एक प्रकारची खूप महत्वाची देणगी आहे, जी आपण फक्त स्वतःसाठी नाही तर पुढच्या पिढ्यांसाठी देत असतो. आपण निसर्गाकडून किती घेतो, त्याला जपून परत देणं ही आपली जबाबदारी आहे.
तर ह्या सगळ्याचा अर्थ काय? म्हणजे मला असं वाटते की याचा सरळ अर्थ हा आहे की देण्यासाठी काही विशेष वेळ किंवा खूप पैसा असण्याची गरज नाही. आपल्या रोजच्या जगण्यात, घरात, कामाच्या ठिकाणी, समाजात, निसर्गात सगळीकडे देण्याच्या असंख्य संधी आहेत. सुरुवात अगदी छोट्या कृतीनेही होऊ शकते. फक्त ती वृत्ती महत्वाची आहे, देण्याची इच्छा.
अगदी बरोबर. सुरुवात लहान असू शकते, पण त्यातलं सातत्य महत्वाचं आहे. ती एक सवय व्हायला हवी, आपल्या स्वभावाचा भाग व्हायला हवा.
लेखात एक खूप इंटरेस्टिंग वाक्य आहे, थोडं विरोधाभासी वाटणारं, देणं म्हणजे कमी होणं नाही, तर वाढत जाणं आहे. आता आपल्या सामान्य अनुभव काय असतो की आपल्याकडची वस्तू दिली की ती कमी होते. मग देण्याने वाढतं कसं? हे कसं समजून घ्यायचं?
ह्याला जर व्यापक दृष्टिकोनातून पाहिलं तर ही संकल्पना या सगळ्या विचारांचा सार आहे असं मला वाटतं. वरवर पाहता हे विरोधाभासी वाटेल, पण यात खूप खोल अर्थ आहे. याचं छान उदाहरण लेखकानं नदीचं दिलं आहे. नदी आपलं पाणी सतत समुद्राला देत राहते, ती साठवून नाही ठेवत. पण गंमत बघा, असं सतत देत राहिल्यामुळेच ती प्रवाही राहते, जिवंत राहते, शुद्ध राहते आणि तिच्या दोन्ही काठांवर जीवन फुलवत जाते.
हम्म.
जर नदी वाहायची थांबली, पाणी साठवून ठेवलं तर काय होईल? डबकं होईल, पाणी खराब होईल, तिची जीवन देण्याची शक्तीच संपून जाईल.
बरोबर.
तसंच आपल्या आतले जे चांगले गुण आहेत, प्रेम, करुणा, दया, सहानुभूती, ज्ञान, उत्साह, हे जेव्हा आपण दुसऱ्यांना देतो तेव्हा ते कमी होत नाहीत. उलट त्यांचा वापर केल्याने ते अजून वाढतात, अजून तेजस्वी होतात, अजून पक्के होतात. जसं ज्ञान वाढल्याने वाढतं म्हणतात ना, प्रेमाचंही तसंच आहे.
हो.
आपण जेवढं देतो तेवढी आपली देण्याची क्षमता वाढते, आपली आंतरिक शक्ती वाढते. आपण कमी नाही होत, तर आपण अधिक समृद्ध होतो आतून.
म्हणजे हे फक्त वस्तूंपुरतं नाहीये, तर आपल्या आंतरिक गुणांचंही तसंच आहे. दिल्याने ते वाढतात.
हो, आणि यातून अजून एक महत्वाचा बदल होतो. आपण माझं, तुझं या छोट्या विचारातून हळूहळू बाहेर पडतो आणि आपलं या मोठ्या भावनेकडे जातो. जेव्हा आपण देतो तेव्हा आपण फक्त वस्तू किंवा सेवा देत नाही, तर आपण न कळत नात्यांचे पूल बांधतो, लोकांमध्ये विश्वास निर्माण करतो. यातून एक सकारात्मक ऊर्जेचं चक्र तयार होतं. ही सकारात्मकता फक्त घेणाऱ्यापुरती नाही राहत, ती देणाऱ्याकडे परत येते आणि सगळ्या वातावरणात पसरते. एखाद्याने केलेल्या चांगल्या कामातून दुसऱ्याला प्रेरणा मिळते. अशा प्रकारे देण्याची क्रिया ही फक्त वैयक्तिक नाही राहत, तर ती सामाजिक उन्नतीचं एक साधन बनते. म्हणून म्हटलंय की दिल्याने आपण वाढतो, कमी होत नाही.
खरंच खूप खोल विचार आहेत हे. तर आज आपण Vidyavachaspati Vidyanand यांच्या लेखनाच्या आधारावर देण्यातली खरी समृद्धी या संकल्पनेचा खूप बाजूंनी विचार केला.
आपण पाहिलं की देणं म्हणजे फक्त पैसा किंवा वस्तू नाही, तर त्यात वेळ, प्रेम, ज्ञान, सहकार्य, प्रोत्साहन आणि अगदी साधं हसू अशा अनेक अमूर्त पण मौल्यवान गोष्टी येतात. महत्त्वाचं म्हणजे हे देणं अपेक्षारहित असावं लागतं, तेव्हाच ते खरं ठरतं. आपण हेही समजून घेतलं की देण्यामुळे फक्त दुसऱ्यालाच नाही, तर देणाऱ्यालाही खूप काही मिळतं. मनाची विशालता, सहानुभूती, आत्मिक समाधान आणि एक वेगळ्याच प्रकारचा टिकणारा आनंद. आणि सुरुवात आपण आपल्या कुटुंब, मित्र, समाज आणि निसर्गापासून अगदी छोट्या कृतींमधून करू शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाचा विचार म्हणजे देण्याने आपण कमी होत नाही, तर आंतरिकरित्या अधिक समृद्ध होतो, अधिक विकसित होतो.
आणि ह्यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. आजच्या जगात आपण बघतो की यश, प्रगती, समृद्धी यांची व्याख्या बऱ्याचदा भौतिक गोष्टींवर आधारलेली असते. पद, पैसा, अधिकार अधिकाधिक मिळवणं, साठवणं यातच कुठेतरी यशाचं रहस्य मानलं जातं. अशा वातावरणात जर आपण विद्यानंद यांनी मांडलेली ही देण्याची कला किंवा देण्याची वृत्ती खऱ्या अर्थानं आपल्या जगण्यात आणली, तर आपल्या स्वतःच्या यशाच्या, समाधानाच्या आणि जगण्याच्या अर्थाच्या कल्पना कशा बदलू शकतील? काय होईल जर आपण समृद्धीला फक्त बँक बॅलन्स किंवा वस्तूंनी न मोजता आपण किती देऊ शकलो, किती वाटू शकलो, किती लोकांच्या आयुष्यात चांगला बदल घडू शकलो या निकषांवर तपासायला लागलो तर कदाचित खरी टिकणारी समृद्धी ही मिळवण्यात किंवा साठवण्यात नाही, तर ती निस्वार्थपणे आनंदाने वाटण्यातच असेल. हा विचार प्रत्येकाने करून बघण्यासारखा आहे.